हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखी एका मिनी ब्लॉगमध्ये. मी आहे मम्मादेवी आणि तुमचं स्वागत करते मम्मादेवी लाईफस्टाईलमध्ये. आज रविवारी हळदी कुंकू होतं बरं का. व्हिडिओ एडिटिंग करायला जरा उशीर झाला. आणि आमच्या इथे बघा हळदी कुंकू असं करतात. गेल्या वर्षीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आमच्याकडे इथे 125चा वाण असतो बरं का. म्हणजे खारी, खोबरं इथे सगळं घेतलेलं आहे. म्हणजे हे वाटायला मी वाण चहाची गाळणी घेतली आहे. फुलं वगैरे सगळे ठेवलेली, मांडायचं होतं. मग मनस्वी बसली होती कट्ट्यावरती. मी अर्धे मांडले. मग मनस्वी म्हणाली, मम्मी मला पण मांडायचं. मला तिला हे मांडायला मजा येत होती. मी ह्यावेळेस काय केलं म्हणजे एक ट्विस्ट आणलं. म्हटलं गेल्या वेळेस कसं होतं, पानावर सगळं मी ठेवलेलं होतं, हळकुंड, सुपारी, वेलची वगैरे सगळं ठेवलं. मग ते पानावरनं उचलायला ना विडे ओटीत घेताना ते बायकांना उचलताच येत नव्हतं. मग ह्यावेळेस मी काय केलं, खोबरं ठेवलं आणि खोबऱ्याच्या आतमध्ये 5 वेलची, 5 लवंगा, हळकुंड, सुपारी सगळं 5-5 टाकलं. म्हणजे कसं त्यांना विडे उचलताना म्हणजे पडणार नाही आणि त्यांना पण सहज उचलता येईल. आणि मग सगळ्याजणी आल्या होत्या हळूहळू. 6 वाजता ठेवला होता मी. मग सगळ्यांना म्हटलं विड्यांना आणि खणांना हळद कुंकू लावून घ्या. छानपैकी सगळे बसले होते. आणि ह्यावेळेस तसं केल्यामुळे कसं झालं, विडे पटापट उचलून ओटीत घेता आले सगळ्यांना, नाहीतर मग घेता येत नव्हतं, कारण ते पडण्याची शक्यता होती.
सीतेचा विडा आला नगरात घ्या पदरात.
हो.
सीतेचा विडा आला नगरात घ्या पदरात.
पुढे ठेवा. हां, बस.
सीतेचा विडा आला नगरात घ्या
घ्या पदरात. छान.
सीतेचा विडा आला नगरात घ्या पदरात. विडा आला नगरात घ्या पदरात.
इथे ठेवा मध्ये बस. विडा ओटीत घेताना काय म्हणायचं ते विचारत होते बरं का. मी म्हणलं सीतेचा विडा आला नगरात घ्या पदरात, असं म्हणून माझ्या ओटीत प्रत्येकीने टाकायचं असतं. हे मला पण माहीत नव्हतं, माझ्या आईने सांगितलं त्यामुळे मला हे माहीत पडलं. आणि त्यामुळे प्रत्येकाला मी हे सांगत होते की हे असं असं बोलायचं. खाण्याला सुरुवात करणार आहे सगळेजण एकदम मस्त स्पेशल.
करा तुम्ही मोबाईल मध्ये बघितलंय, बघा बघा.
चला घ्या मस्तपैकी उखाणा.
नाही नाही, स्टार्टिंग इकडून आहे ना.
तुम्ही बरं, मी घेऊ का?
तुम्ही घ्या आधी पहिल्यांदा.
चला, आमचा रेग्युलरचा सोन्याचा कळस, मनोज सरांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा वा वा, मस्त.
तू तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, जितेंद्र रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा, मस्त.
यांना घेतो पण नंतर.
बर, चला नंबर पुढचा.
फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, राजन रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट.
अरे वा, मस्त, एकच नंबर.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, कुमारांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
सौभाग्याच्या वानात हळदी कुंकवाला स्थान, प्रकाशरावांच्या जीवनात मला बरोबरीचा मान.
अरे वा, मस्त, मस्त.
च्या काटे कृष्ण वाजवतो बासरी, सुनीलरावांच्या संसारात राहीन सदा हसरी.
अरे वा, मस्त.
संसाराच्या सागरात प्रेमांच्या लाटा, विजयरावांचे नाव घेते, त्यांच्या सर्व सुखदुःखात माझा अर्धा वाटा.
अरे वा, मस्त, एक नंबर, सुंदर सुंदर, छान.
वा वा.
मम्मी ऐका, पाशेची नथ रुक्मिणीच्या नाकात, मनोज सरांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या झोकात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका.
हॅलो, हा येते येते. हा थांबा, करू नका सुरुवात.
बोला, आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
आमच्याशी भांडू नका.
तरचा जो उखाणा होता की नाही, पाशेची नथ रुक्मिणीच्या नाकात आणि टिंबटिंबांचं नाव घेते हळदी कुंकूच्या झोकात. हा उखाणा ना मला सासूबाईंनी सांगितला, कारण मी नेहमी कोणता उखाणा घ्यायची, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, टिंबटिंबांचं नाव घेते मला नाही आळस. सगळे म्हणाले नवीन काहीतरी घ्या, नवीन काहीतरी घ्या. मग सासूबाईंनी मला सांगितलं की हे नाव घे, खूप भारी वाटेल. मग सगळ्यांना खूप आवडलं आणि छानपैकी इथं मस्त सगळ्यांचा चहा दिला, सगळ्यांना वाणसुद्धा वाटले. आणि तुम्हालासुद्धा बरं का माझ्याकडून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असंच प्रेम तुमचं कायम राहू दे. आणि मग सुरुवात झाली काय, सगळ्यांचा आवडीचा सेगमेंट फोटोशूट. आणि मग सगळ्यांनी सेल्फी वगैरे घेतल्या. हीच आठवण राहते. खूप भारी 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 वाटलं बरं का. असं सणवार असले की नाही स्त्रियांचे, मला तर खूप आवडतं. आणि प्रत्येकजण आपल्या घरी येतं, छान वाटतं, वातावरण एकदम, माहोल एकदम भारी होऊन जातो. पहिले 5 व्हिडिओ उचलल्यानंतर मग ज्यांना ज्यांना बोलवलं त्यांना ज्यांना जसा वेळ मिळेल तसे एक एक जण येत होते बरं का. सगळ्या शेवटी हे आले होते, कारण ते बाहेर गेले होते बरं का. त्यांचं नवीन लग्न झालं होतं की नाही, ते ती जोडी आहे आणि त्या त्यांच्या सासूबाई बरं का. खूप मस्त वाटलं मला, वातावरण एकदम छान झालेलं. तुम्हीसुद्धा हळदी कुंकू केलं का नक्की सांगा. जेवण वगैरे झालेलं आहे, जेवण वगैरे आटोपून झाले. किती वाजले बघा, 9 वाजत आले. 6 वाजता कार्यक्रम सुरू केला होता हळदी कुंकवाचा, म्हणजे बाया कशा हळूहळू येत राहतात. मग आमच्या इथे कसं होतं, जे विडे असतात की नाही एक साथ सगळ्यांनी उचलायचे असतात, म्हणजे पहिल्या ज्या 5 बाया येतील की नाही त्यांनी एक साथ उचलायचे असतात. आणि वेअर केलेली साडी खूप खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा लाल आणि असं हिरवा ब्लाऊज ह्या साडीतला नाही आहे, वेगळा शिवलेला आहे मी. सगळ्यांना खूप प्रचंड साडी आवडली. तुम्हाला आवडली का नक्की सांगा. आणि छानपैकी असा हळदी कुंकाचा कार्यक्रम एकदम भारी पार पडला आहे. सगळ्यांनी एकशे एक हुकानेसुद्धा घेतलेत बरं का. हाच तो क्षण असतो, सगळेजण एकत्र येऊन मस्तपैकी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. आणि ही आपली परंपरा आहे आणि ती प्रत्येकाने आपली जपलीच पाहिजे बरं का. ह्या बांगड्यासुद्धा खूप आवडल्या बरं का. हे बघा, ह्या गुजरातवरून घेतलेल्या बांगड्या आहेत आणि खूप अशा आवडल्या त्यांना. साधी आपली मेहंदी काढली मी अशी. आणि ह्या गुजरातला घेतल्या होत्या बांगड्या, मी जेव्हा अहमदाबादला गेलेले ना तेव्हाच ह्या बांगड्या घेतलेल्या. ह्याच्यावर कशा मॅचिंग झालेल्या आहेत, हिरवा आणि लाल. तर हा योगा एक बरं का, कारण मी असं समजूनच घेतलं नव्हतं की ह्या साडीवर मॅचिंग होतील म्हणून, कारण आपण शक्यतो कसं समजतो की हिरवे आणि लाल सगळ्यावरच मॅच होते, त्यामुळे त्या हिशोबाने ह्या बांगड्या घेतल्या होत्या. आणि खरंच ह्या साडीवर मॅच झाल्या आणि मलासुद्धा खूप आवडली ही साडी.
भाऊबीजला मिळालेली ही साडी. खूप असे सणवारा स्त्रियांचे असले की नाही खूप भारी वाटतं. आणि आपण कुठे रोज एवढं नटतो, आपण रोज आपल्या डेली रुटीनमध्ये साधंसुधं राहतो. मग एखादा कुठला सण असला की नाही मस्त नटायचं. मला भरपूर नटायला आवडतं. किंवा कुठलाही सण असला, वटपौर्णिमा असेल किंवा आपलं मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन असो, हळदी कुंकू असो, तर स्त्रियांनी जरूर नटलं पाहिजे आणि मस्तपैकी अशा साड्या घातल्या पाहिजे. कारण साडीतच बाई खूप छान शोभून दिसते. ड्रेस तर रोजच असते किंवा आपलं, त्यामुळे साडी वगैरे मस्तपैकी सणावाराला घालायच्या छानपैकी. तशाच साड्या कपाटात ठेवल्या की तशाच राहतात, त्यामुळे घालताच येत नाही. तो वाण होता की नाही तो सव्वाशेचा वाण होता. म्हणजे 5 हळकुंड, 5 सुपारी, 5 वेलच्या, 5 लवंगा आणि 5 खारीक आणि 5 पानं खायची, अशी सव्वाशेचा वाण. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये 5-5चं सगळं विडे होते. कसा म्हणजे सगळा विडा एकीने नाही टाकू शकत, म्हणजे 5 विडे 5 बायांचा मान जो असतो की नाही तो पाहिजे. मग त्यामुळे 5 बाया येईपर्यंत वाट बघावी लागते. मग नंतर काय हळदी कुंकू मग जसं येत जाईल तसं करत करत जाऊ शकतो. पण पहिल्यांदा 5 विडे जे ओटीत घेतात की नाही स्टार्टिंगला, त्यासाठी 5 बाया ह्या लागतातच आमच्या इथे. तुमच्या भागात कशी पद्धत आहे मला नक्की सांगा. म्हणजे तुमच्या इथे पण असंच करता का? घरीच सासूबाईंनी चिवडा केला होता. गेल्या वर्षी मी केला होता, सासूबाई नव्हत्या, मग त्यांना म्हटलं चिवडा करा, त्यांनी चिवडा केला होता मस्तपैकी. ताटं वगैरे त्यांनीच दिली भरून वगैरे. एकाला दोघं असले की जरा बरं राहतं, म्हणजे कामं पण लवकर होतात, पटपट होतात. आणि एकटं करायचं म्हणलं की लय वेळ जातो. त्या मला म्हणाल्या तू नट, मी पटापट तुला भरून देते प्लेटा वगैरे. त्यामुळे भारी वाटलं मला पण जरा. ही पद्धत पंढरपूर भागाकडे आहे. तुम्ही कुठल्या भागातून बघताय व्हिडिओ आणि खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. कारण तुम्ही सबस्क्राईब केलं आणि लाईक केले की नाही अजून उत्साह येतो, असं वाटते बापरे अजून छान छान व्हिडिओ केले पाहिजे. आणि ब्लॉग पण बघत जावा बरं का तुम्ही, शॉर्ट तर टाकतेच मी, ब्लॉग पण बघत जावा तुम्ही. होता त्यामुळे ठेवलं होतं, कारभारी पण आज घरीच होते. कसा वाटला तुम्हाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम?
छान, एक नंबर, मस्त.
वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का. चला बाय बाय, भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.